हॅलो, नमस्कार, आपले सहर्ष स्वागत. भाद्रपद महिन्याची चाहूल लागताच आठवण येते ती भुलाबाई महोत्सवाची. अखंड परंपरा जपणारं Keshavsmruti Pratishthan संचलित ललितकला अकादमी जळगाव आयोजित भुलाबाई महोत्सव दोन हजार तेवीस सादर करीत आहे सखी माऊली मंडळ, रामानंद नगर, जळगाव. भुलाबाई भुलोजींचा जय जयकार असो, भुलाबाई भुलोजींचा जय जयकार असो, भुलाबाई भुलोजींचा जय जयकार असो. एक एक दाणा पेरत जाऊ भुलाबाईच्या दारी, हळूच भुलाबाई पाय टाका साखळ्या तुमच्या भारी. एक एक दाणा पेरत जाऊ भुलाबाईच्या दारी, डोई माठ पाण्याला जाई, भुलाबाई ग माझी भुलाबाई. वर्षातून एकदा येते, आम्हा मुलींना आनंद देते. डोई माठ पाण्याला जाई, भुलाबाई ग माझी भुलाबाई. पहिली ग भुलाबाई देवा देवा सांजे, सांजेला खंडोबा खेळी खेळी खंडोबा, खंडोबाच्या दारी बाई वर्षा वर्षा आवसनी, आवसनीचं पाणी जसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याने वेळीला भात. आडावरच्या पाडावर धोबी धुण धुतो बाई, धोबी धुण धुतो. भुलाबाईच्या साडीला लाल रंग देतो बाई, लाल रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुण धुतो बाई, धोबी धुण धुतो. भुलोजीच्या धोत्राला गुलाबी रंग देतो बाई, गुलाबी रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुण धुतो बाई, धोबी धुण धुतो. भुलोजीच्या फेट्याला सोनेरी रंग देतो बाई, सोनेरी रंग देतो. आडावरच्या पाडावर धोबी धुण धुतो बाई, धोबी धुण धुतो. साबाई सू साबाई सू, बेलाच्या झाडाखाली महादेवा तू, हार गुंफिला विडा रंगीला, कमळाचं फूल माझ्या भुलाबाईला. साबाई सू साबाई सू, भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला हो माझ्या माहेराला. गेल्या बरोबर पाठ बसायला, ताट जेवायला, विनंती करू यशोदेला यशोदेला. टिपऱ्या खेळू गाणी गाऊ, प्रसाद घेऊन घरी जाऊ घरी जाऊ. उठ भवानी जाग भवानी, संहारी या दैत्याला दैत्याला. मुलींना जगवू मुलींना शिकवू, साक्षरता करूया करूया. पाणी अडवू पाणी जिरवू, शेतकरी आत्महत्या थांबवूया थांबवूया. झाडे लावू झाडे जगवू, पर्यावरण वाचवूया वाचवूया. खेडेगावात जाऊन साक्षरता अभियान करूया करूया. उठ भवानी जाग भवानी, संहारी या दैत्याला दैत्याला. महिषासुरमर्दिनी भवानी, उदे गंभे उदे उदे उदे. धन्यवाद.